नागरिकांना बदल हवा आहे आणि आजपर्यंत प्रभागातल्या ज्या समस्या होत्या आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे लोक घराणेशाही आणि जे वारंवार पक्ष बदलून इकडून तिकडून उमेदवारी करतात अशा लोकांना वैतागलेले आहेत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक सर्वसामान्य चेहरा देण्याची भावना मला जाणवते. मी माझ्या प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा पूर्ण म्हणजे पायाभूत सुविधा आहेत, ज्या गटारीचे कामं असतील, रस्त्याचे कामं असतील आणि त्याचप्रमाणे लहान मुलांना प्लेग्राऊंड, तरुणांसाठी वाचनालय, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक असे माझ्या करण्याचा विचार आहे पुढच्या पाच वर्षात. नाही, लढत एकदम रंगतदार आहे, परंतु मी त्यांना माझे स्पर्धक मानत नाही. मी माझ्या कामावर माझा विश्वास आहे, मी स्वतःचा माझा आत्मविश्वास दृढ आहे आणि मी लढायचं आहे म्हणून लढतो आहे. मला त्यांच्याविषयी कुठल्या प्रकारचं हे नाही, परंतु सर्वसामान्य नागरिकांमधून जो मला जाणवतोय की लोक आता नवीन लोकांना संधी देण्याच्या याच्यात आहेत, विचारात आहेत आणि प्रामुख्याने की माझे स मतदार बंधू भगिनींना प्रभा प्रभागातल्या आव्हान आहे की ही सर्व नगरसेवक राहिलेले आहेत, दहा दहा वर्ष नगरसेवक आहेत, काहींचं तर घरातच जन्मजात नगरसेवक पद आहे. तर नवीन लोकांना तुम्ही संधी दिली नाही तर त्यांच्या कामाचा अनुभव तुम्हाला कळणार नाही, त्यांचा कामाचा आवाका तुम्हाला कळणार नाही की ते कशा प्रकारे काम करतात काय. त्यामुळे नवीन लोकांना संधी देऊन त्यांच्याही कामाचा एकदा अनुभव घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नऊ उमेदवार दिलेले आहेत आणि नऊच्या नऊ उमेदवार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार आहे शिव शाहू फुले आंबेडकरांचा, ह्या विचाराला जपूनच म्हणजे कृतीतून दाखवून आम्ही असे उमेदवार दिलेले आहेत आणि सर्व उमेदवार एकदम प्रभावी आहेत, त्यांच्या त्यांच्या मतदार प्रभागामध्ये त्यांचं काम चांगल्या प्रकारे आहे आणि ह्याच चेहरा घेऊन आम्ही बारामती धर्तीवर आमदार अजितदादा पवार साहेब यांनी जो विकास केला असाच विकास करायचा माननीय जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा विचार आहे.